ठाणेमेट्रो दिरंगाईबाबत मुख्यमंत्र्यांनी फोडले ठाकरे सरकारवर खापर, म्हणाले, महाविकास आघाडीने. ठाणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणारा मेट्रो चार अ प्रकल्पाचा पहिल्या टप्प्याची चाचणी सोमवारी करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ही चाचणी पार पडली. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना ठाणे मेट्रो दिरंगाईबाबत महाविकास आघाडीवर खापर फोडले. मेट्रो चार आणि चार अ मिळून सुमारे पस्तीस किलोमीटर लांबीचा हा मार्ग असेल. यात एकूण बत्तीस स्थानके असणार असून पूर्ण मार्ग सुरू झाल्यानंतर दररोज तेरा लाख सत्तेचाळीस हजार प्रवासी या मार्गावरून प्रवास करतील. या प्रकल्पासाठी जवळपास सोळा हजार कोटींचा खर्च करण्यात येत असून मोघरपाडा येथे पंचेचाळीस हेक्टर जागेत डेपो उभारण्यात येणार आहे. या ठिकाणी मेट्रो चार, चार अ, दहा आणि अकरा या सर्व मार्गिकांचे डेपो एकत्रितपणे कार्यरत होणार आहेत, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. या मार्गिकेवरील मेट्रो आठ डब्यांची असेल. पूर्व व पश्चिम उपनगरे, ठाणे आणि मुंबईला जोडणारा हा महत्त्वाचा मार्ग असून प्रवासाचा वेळ पन्नास ते पंच्याहत्तर टक्क्यांनी कमी होणार आहे. रस्त्यावरची वाहतूक नियमित होण्यास देखील मदत होईल. पुढील वर्षापर्यंत जास्तीत जास्त टप्पे पूर्ण होतील, तर काही कामं मात्र दोन हजार सत्तावीसपर्यंत सुरू राहील, असे आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले. मोघरपाडा डेपोकरिता जमीन उपलब्ध करून देण्यात उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केलेल्या प्रयत्नांचे फडणवीस यांनी विशेष कौतुक केले. आमदार प्रताप सरनाईक यांच्या पाठपुराव्याचाही त्यांनी उल्लेख केला. महाविकास आघाडीवर खापर. ठाणे मेट्रो प्रकल्पाचे दोन हजार एकोणीसपर्यंतचे प्रकल्पाचे काम वेगाने सुरू होते. मात्र त्यानंतर महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर आल्यानंतर त्यांनी या प्रकल्पाला ब्रेक लावला. त्यानंतर दोन हजार बावीसला आमचे सरकार सत्तेवर येताच या प्रकल्पाचे काम पुन्हा वेगाने सुरू झाले. महाविकास आघाडीने त्या प्रकल्पाला ब्रेक लावला नसता तर आज या संपूर्ण प्रकल्पाच्या मार्गिकेचे आम्ही लोकार्पण केले असते, असा आरोप करत मुख्यमंत्री फडणवीस यांनी महाविकास आघाडीवर खापर फोडले. मला या मेट्रोकरिता आंदोलन करावे लागले होते. पुणे पिंपरी चिंचवड येथे मेट्रो जाहीर झाली, पण ठाण्याला नाकारली गेली होती. मात्र देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर ठाण्याला मेट्रो मिळाली. महाविकास आघाडी सरकारने या प्रकल्पाला ब्रेक लावल्याने ठाणेकरांना मेट्रो उशिरा मिळाली आणि प्रकल्पाचा खर्चही वाढला. मी मुख्यमंत्री झाल्यावर या कामाला वेग दिला आणि आज देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या मार्गाचे ट्रायल रन सुरू झालेत, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
याचं कारण मी तुम्हाला सांगितलं की जर अडीच वर्ष एखाद्या प्रकल्पाचं काम बंद ठेवलं तर त्या प्रकल्पाची हीच परिस्थिती होणार आहे. पण आता काळजी करू नका, आता जो वेग घेतलेला हा थांबणार नाहीये. एक निश्चितपणे खर्च तर वाढतोच, त्यामुळे त्याच्या आता जो खर्च वाढलेला आहे, जेवढा महागाईचा निर्देशांक वाढलाय तेवढाच तो खर्च वाढतो.
होईल, निश्चित फायदा होईल.
आजचा दिवस ठाणेकरांसाठी अतिशय आनंदाचा आणि ऐतिहासिक आहे, कारण ही वडाळा ठाणे, वडाळा कासरवडवली ही मेट्रो याला अनंत अडचणीतून आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. कारण जेव्हा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते त्यावेळेस इतर मेट्रोला मान्यता देत असताना ठाण्याला वगळण्यात आलं होतं आणि मग त्यावेळेस ठाण्याला या मेट्रोच्या प्रकल्पामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागलं, आम्हाला निलंबित देखील व्हावं लागलं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस खऱ्या अर्थाने या मेट्रोला चालना मिळाली. आणि मग मेट्रोचे प्रकल्प जे आहेत त्या काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये आपण अनेक मेट्रोचे प्रकल्प सुरू केले. काहींचं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते लोकार्पणही केलं, परंतु दुर्दैवाने दोन हजार एकोणीस नंतर महाविकास आघाडीच्या काळामध्ये हे सगळे प्रकल्पांना ब्रेक लागला, स्थगिती मिळाली आणि पुन्हा दोन हजार बावीस च्या दरम्यान मी मुख्यमंत्री झाल्यानंतर हे पुन्हा मेट्रोला चालना दिली. आणि मग त्या काळामध्ये मला आठवत आहे की आपले एम एम आर डी चे मुखर्जी आहेत, त्या मुखर्जींना देखील सांगितलं या मेट्रोच्या या प्रकल्पामध्ये देखील, या स्ट्रेचमध्ये देखील, या फेजमध्ये देखील अनंत अडचणी आल्या, परंतु एम एम आर डी एने त्यावर मात केली. शासन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं. डबल सगळं मॅन पॉवर, मशिनरी मोठ्या प्रमाणावर लावली आणि आज मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींच्या काळामध्ये या ह्या प्रकल्प पूर्णत्वास जातोय. म्हणजे सुरुवात तुमच्या सुरुवातीला झाले, मध्ये अडथळे आले, परंतु आता ही पूर्णत्वास जाते. हा ठाणेकरांसाठी खऱ्या अर्थाने एक मोठी अचिव्हमेंट आहे. आणि मला आपल्या सगळ्यांना माहित आहे की मुंबई ठाणे जी रेल्वे धावली होती ती बावीस सप्टेंबर अठराशे त्रेपन्न साली, बावीस एप्रिल साली, आणि आज बावीस तारीख आहे. जवळपास एकशे बहात्तर वर्षानंतर पुन्हा ही मेट्रो ठाण्यामध्ये धावती आहे. ही रेल्वे होती, आता ही मेट्रो आहे आणि त्यामुळे हे साडेदहा किलोमीटरचं जे अंतर आहे ते आपण आता सुरू करणार आहोत. त्यानंतर गायमुख ते मीरा भाईंदर मेट्रो दहा, त्यानंतर पुढे ती मुंबईला जॉईंट होईल आणि मेट्रो ही इथून कापूर कॅडबरी ते आपलं वडाळा ही मेट्रो अकरा आणि ह्या सगळ्या सी एस टी पर्यंत आपल्याला जाईल. म्हणजे पूर्णपणे हा लूप तयार होईल आणि या लूपमुळे ही संपूर्ण एलिव्हेटेड आहे. जसं मुख्यमंत्री महोदय म्हणाले की एवढा मोठा लांबीचा प्रकल्प हा भारतातला पहिला प्रकल्प आहे एलिव्हेटेड, आणि त्यामुळे खालची वाहनं जी आहेत ती देखील सुरळीतपणे त्यांची वाहतूक होईल, रस्त्यावरची वाहतूक कोंडी दूर होईल आणि त्याचबरोबर या ठिकाणी ठाण्यासाठी आपण इंटरनल मेट्रो जी आहे ती देखील मंजूर केलेली आहे. त्यामुळे ती देखील याला कनेक्ट होईल. कल्याण डोंबिवली भिवंडी याला कनेक्ट होईल. इकडे आपल्या स्वामी समर्थ नगर ते कांजूरमार्ग पर्यंत होईल, कापूरबावडी ते कल्याण होईल, गायमुख ते मीरा भाईंदर आणि वडाळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, हे असं सगळं लास्ट माईल कनेक्टिव्हिटी यामुळे मिळणार आहे. आणि जी लाखो वाहनं रस्त्यावरून जातात त्याला देखील मोठा दिलासा मिळेल. त्यामुळे हा प्रकल्प जो आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. सोळा हजार त्याची किंमत आहे. जवळपास पंचवीस लाख लोक त्याचा प्रवास करतील आणि या मेट्रोच्यामुळे, या मेट्रो संपूर्ण नेटवर्कमुळे या ठिकाणी रस्त्यावरची मुंबई एम एम आरची ट्रॅफिक कमी होऊन जाईल आणि लोकांना मोठा दिलासा मिळेल.